निपाणी पालिकेच्या पाणीपुरवठा विभागातील 40 कामगारांचा 5 महिन्यांपासून पगार थकीत, उपोषण करण्याचा कामगारांचा इशारा. निपाणी नगरपालिकेच्या पाणीपुरवठा विभागातील 40 कामगारांचा मागील 5 महिन्यांपासून पगार थकीत आहे. यामुळे या कामगारांवर उपासमारीची वेळ आली आहे. पगार थकीत असला तरी कामगारांनी प्रशासनाबद्दल नाराजी व्यक्त करून पाणीपुरवठा सेवा मात्र कायम ठेवली आहे. त्वरित पगार देण्याची मागणी कामगारांनी पाणी योजनेचे ठेकेदार जैन कंपनी व पालिका प्रशासनाकडे केली आहे.
आता 1 रुपयात साड्या, जेंट्स वेअर, किड्स वेअर. महाराष्ट्रातील सर्वात मोठा सेल रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखांमध्ये. चंद्रकोर साड्या, डिझायनर वर्क साड्या, फ्रॉक, शरारा, गरारा, लेगिन, प्लाझो फक्त 1 रुपयात. Boys pant shirts, lower, kurti 1 रुपयात. थंडीसाठी ब्लँकेट, जॅकेट, स्वेटर, पडदे, पिलो, पर्स, बॅग फक्त 1 रुपयात. Buy two get one free. यासह असंख्य व्हरायटीत कपडे उपलब्ध. त्वरा करा, ऑफर फक्त 26 जानेवारी ते 5 फेब्रुवारी पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व सर्व शाखा.
याबद्दल पाणीपुरवठा विभागातील अधिकाऱ्यांकडे विचारणा केल्यावर खात्याकडे निधी उपलब्ध नाही, तरीही येत्या 8 दिवसात थकीत पगाराचा विषय मार्गी लावला जाईल असं सांगण्यात आलं. शहरात पाणीपुरवठा करण्याचं या विभागात कंत्राटी पद्धतीवर 40हून अधिक कामगार काम करतात. पगारांना थकीत पगाराची समस्या वारंवार भेडसावत आहे. यामुळे हे कामगार आक्रमक झाले आहेत. सेवेत कामगार नियमित आहेत, त्यामुळे त्यांचा पगार वेळेत झाला पाहिजे अशी कामगारांची मागणी आहे. यापूर्वी अनेक वेळा पगार थकल्यावर कामगारांनी पालिकेसमोर धरणे आंदोलन करून संताप व्यक्त केला. त्यानंतरही वारंवार पगार थकीत राहत असल्याने नाराजी व्यक्त करत होते. पाणीपुरवठा करणारा कामगारांचे पगार देण्यासाठी पाणी योजनेचे ठेकेदार जैन इरिगेशन कायम बोंबाबोंब आहे. कामगारांना कधीही वेळेत पगार देत नाहीत. जर आपल्याला या 5-6 दिवसात आपला थकीत पगार भेटला नाही तर उपोषण करू, असा इशारा पाणीपुरवठा करणाऱ्या कामगारांनी दिला आहे. महानकार्य न्यूजसाठी गौतम जाधव, निपाणी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.